एम श्री महालक्ष्मी नमः. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार, मी शारदा, Shraddha Se Bhakti Bhavana या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काय काय पूजेचे साहित्य लागते, कुठली सामुग्री घ्यायची आहे. चला तर मग बघूयात पूजेसाठी लागणारे साहित्य. सर्वप्रथम पूजेसाठी आपल्याला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. माझ्याकडे चौरंग आहे तर मी चौरंग घेतला आहे. श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती लागणार आहे. जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नसेल तर श्री महालक्ष्मीचे जे व्रत पुस्तक असते ते देखील घेऊ शकता. पूजेकरिता पत्री लागतील. पत्रीमध्ये वेगवेगळ्या झाडांची फुलांची पाने असतात. श्रीफळ लागणार आहे. लक्ष्मीची मूर्ती लागणार आहे. आद्यपूजक श्री गणेशाची पण मूर्ती लागणार आहे. गणेशाकरिता मी दुर्वा घेतली आहे, विड्याची पाने घेतलेली आहेत, सुपारी घेतलेली आहे, नाणे घेतलेले आहेत, विड्यावर ठेवण्याकरिता साहित्य घेतलेले आहे, कापसाचे वस्त्र पण घेतलेले आहे, हळद कुंकू अक्षत घेतलेले आहे, गंध घेतलेला आहे, खडीसाखर गुळखोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे नैवेद्याकरिता, पंचामृत घेतलेले आहे. व पूजेकरिता काही फुले पण घेतली आहेत मी. कापूर घेतला आहे, अगरबत्ती घेतली आहे, तुपाचे निरंजन घेतलं आहे, धूप आणि माचीस पण घेतलेली आहे मी. लक्ष्मीच्या फोटोकरिता हार घेतलेला आहे मी इथे. देवीला अशा प्रकारची वेणी घेतलेली आहे मी. तांदूळ लागणार आहेत आपल्याला. देवीला ओटीचं सामान घेतलेले आहे. खोबरे, हळकुंड, हरसा, कंगवा, मंगळसूत्र, हळदी कुंकू व ब्लाऊज पीस पण घेतलेला आहे. इथे मी पाच प्रकारची फळे घेतलेली आहेत. जर तुम्हाला पाच प्रकारचे फळे मिळाले नाही तर तुम्ही एकाच प्रकारची पाच फळे देखील घेऊ शकता. इथे मी श्री लक्ष्मीची छोटी पोथी घेतलेली आहे, श्री लक्ष्मी महात्मा. कलशाकरिता तांब्या लागणार आहे. इथे मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, एक तामण घेतलेला आहे आणि हात पुसण्याकरिता एक कपडा पण घेतलेला आहे. कलशाकरिता पाणी लागणार आहे.
हा मी पवित्र धागा पण घेतलेला आहे. श्री लक्ष्मी देवीचा फोटो घेतलेला आहे मी. श्रीयंत्र घेतलेलं आहे, तांब्याचं श्रीयंत्र आहे माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तर पोथीमध्ये असते, तर ते पण घेऊ शकता तुम्ही. मी पूजेकरिता समय पण घेतलेले आहे. समईमध्ये तेल व वात घालून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे देवीचा मुकुट असेल तर तुम्ही ते मुकुट देखील घेऊ शकता, नाहीतर श्रीफळाला दागिने घालू शकता. आणि जर तुमच्याकडे कलशाकरिता वस्त्र असेल तर तुम्ही ते वस्त्र देखील घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला पूजेचे साहित्य लागणार आहे. आई लक्ष्मी मातेची कृपा व आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर असावे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स पण करा, कारण हे एक मात्र असा जरिया आहे की ज्यामुळे आम्हाला लक्षात येते की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात व त्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ करण्यास प्रेरणा मिळते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय लक्ष्मी माता.